हा? अरे काय मग त्यांची जी बाजू मांडायची ती कागदावर मांडायची, प्रत्यक्ष मांडायची.
नमस्कार Bindass. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध ठिकाणी आता सध्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात वेगवेगळं वातावरण पाहायला मिळालं.
मान्सून काय आहे
भरडला जातोय तो म्हणजे बळीराजा. अगदीच कुठलीही गोष्ट असू द्या, शेती असू द्या किंवा दुग्ध व्यवसाय असू द्या, प्रत्येक व्यवसायाशी व्यवसाय करत असताना वेगवेगळ्या अडचणींना या बळीराजाला सामोरं जावं लागतं.
का? आलं का लक्षात? त्याच्यामध्ये असं म्हणायचं की तक्रार प्रकरणी आपलं सहकार्य जे आहे ते केलं नाही, आपण पद्धतीनं
नुकताच झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी नुकसानी झाल्या, परंतु अशा स्थितीमध्ये विविध कंपन्या गावाकडे येत आहेत आणि गावाकडे असलेल्या भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांना आपलं शिकार बनवतायत. कशा पद्धतीनं शिकार बनवले गेले आहेत, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील या खेडेगावातील ही सगळ्यात महत्वाची स्टोरी. सध्या आपण ज्या प्लॉटवर उभा आहोत तो प्लॉट पालखेड येथील शेतकऱ्यांचा आहे आणि
साहेबांचं काय घेऊ बरं का, साहेब पुरवले आपल्याला.
नाही घेऊ दे काय, मला नाही अडचण साहेब.
या प्लॉटवरती मान्सून फूड या कंपनीनं या ठिकाणी शेतकऱ्यांसोबत
ऐका ना, मला अडचण बी नाही, मला कशाची हे बी नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
आता काय माहिती का, हे तुमच्या लक्षात बसलं का, आता हे
करार पद्धतीनं हे लावलेलं काकडीचं पीक, अगदी पीक
बघितलं ना?
औषधीचं बी काय ग्राहक मंचात गेल्यावर काय होणार त्याच्यामध्ये, त्यांच्यावर 420 गुन्हा दाखल करावा लागेल तुम्हाला.
लागवडीपासून पुरवलेलं बियाणं, यानंतर त्या बियाण्यांच्या नंतर काकडी निर्माण होण्यासाठी, पीक उत्पादन होण्यासाठी त्यांना दिली गेलेली संपूर्ण रासायनिक खतांची डोस,
तुम्ही या PSI संग बोललो मी बरं का, तुम्ही सगळे सगळे शेतकरी आपले पुरावे सगळे औषधीचे रेड बारचे औषधं घ्या आणि तुम्ही PSI कडे चला, आपण गुन्हा दाखल करू,
हा, ते सगळ्यात महत्वाचं
याबरोबरच आपण जर बघितलं
गुन्हा दाखल करू,
ते पहिला विषय
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे झालेली फवारणी असेल आणि काकडीची उत्पादन क्षमता वाढल्यानंतर काकडी त्या ठिकाणी आयात करण्यासाठी, खरेदी करण्यासाठी या कंपनीनं करार केला.
SP कडे जाऊ आणि त्यांचे कोणते धागे दुरे सगळे शोधून काढू आपण. त्याला काय बी एवढं.
करारानंतर कंपनी या प्लॉटकडे लक्ष द्यायचं विसरली आहे. आता तालुका कृषी विभाग या ठिकाणी आलेला आहे. अगदीच 90 दिवसांच्या काळापर्यंत चालणारी ही काकडी अगदी 45 ते 50 दिवसांच्या आयुर्मानावर येऊन ठेपली आहे. 15 टनाच्या एकरी प्लॉटमध्ये उत्पादन हमी देणाऱ्या मान्सून फूड कंपनीनं सपशेल या ठिकाणी बळीराजाचा एक घोट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी 2 ते 2.5 टन उत्पादन झाल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि अशाच ठिकाणी आता हे संपूर्ण शेतकरी आणि वैजापूर तालुक्याच्या कृषी विभागाचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. शेतकऱ्यांना वारंवार कंपन्या वेगवेगळे आमिषे देऊन कधी करार पद्धतीचं तर कधी पिकाच्या उत्पादनातून वाढीव भावाचं, हमी भावाचं या ठिकाणी आमिष दाखवतात, परंतु वास्तविकता काहीतरी वेगळीच आहे. या कंपन्यांचं गावाकडं, गावखेड्याकडे निघालेलं हे जाळं म्हणजेच भोळ्या भाबड्या बळीराजाला आपल्या पाशामध्ये घेण्याचा एक प्रयत्न आहे. आपल्यासोबत तालुका कृषी विभागाचे अधिकारी आहेत. सर, काय नाव आपलं?
असं कंजेवर.
गंजेवार सर आपल्या सोबत आहेत. एकंदरीत संपूर्ण प्लॉट जे गावामध्ये 5 ते 6 प्लॉट आहेत काकडीचे, 90 दिवसाची उत्पादन क्षमता सांगितलेली आहे आणि शेतकऱ्यांना मान्सून फूड या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की जवळपास तुम्हाला एकरी 15 टनापर्यंत उत्पादन मिळेल. तर सरासरी आता तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी प्लॉटची पाहणी केली आहे. 45 दिवसाच्या आयुर्मानावर येऊन ठेपलेला हा प्लॉट, याबद्दल आपल्या निरीक्षणामध्ये कुठल्या महत्वाच्या गोष्टी समोर आल्या आहेत?
हे 90 दिवसांचा प्लॉट आहे. त्यांची तक्रार आली होती की बाबा हा जो प्लॉट आहे तो ज्याला म्हणतो आपण औषधं जी आहेत ती एक्सपायर्ड दिल्यामुळे प्लॉट बसतायत आणि त्या अनुषंगानं उत्पादन मिळत नाहीये. आलं का लक्षात? तर आज आपली जी तालुका तक्रार निवारण समिती असते त्यामार्फत आपण हे पाहणी करायला आलो. जे बाकीचे 6 प्लॉट आहेत त्यांचा कालावधी जवळपास 90 दिवसांचा झालाय, संपलाय. आणि तिथले जे प्लॉट आहेत त्यातला एकच प्लॉट जो आहे तो वाळलेल्या परिस्थितीमध्ये आम्हाला बघायला मिळाला. त्याचा क्रॉस प्लॉट आम्हाला तपासावा लागतो. तर आपण त्या अनुषंगानं हा क्रॉस प्लॉट जो आहे ह्या शेतकऱ्यांचा तपासतोय आणि त्यामध्ये दिसताना जे आहे ते यावरचा जो रोग आहे तो कंट्रोल झालेला नाही असं आपल्याला बघायला मिळतंय. या सगळ्या नोंदी ज्या असतील त्या आपण तालुका तक्रार निवारण समिती म्हणून नोंदून घेणार आहोत आणि त्यानुसार तालुका तक्रार निवारण समिती म्हणून त्याचा जो काही अहवाल असेल तो आपण संबंधित शेतकऱ्यांना देऊ.
एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी विचारावा वाटतो की अनेकदा अनेक वर्षांपासून ही परंपरा चालत आलेली आहे की कृषी विभागाला झोपेत ठेवून या ठिकाणी कंपन्या गडगंज पैशाच्या लोभापायी शेतकऱ्यांना फसवत आल्या आहेत. तर अशा पद्धतीने जवळपास शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. एकतर आपण बघता आहात वेगवेगळ्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे तर शेतकऱ्याचं नुकसान झालंय. यातच अशा कंपन्या गावखेड्याकडे या भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना लुटायला निघाल्या आहेत. तर अशा पद्धतीनं कापसाच्या बाबतीत सुद्धा झालंय. आता हे तर काकडीच आहेत. तर आपल्या पतीनं या अशा जे फर्जी कंपन्या आहेत, बोगस कंपन्या आहेत, यांच्यावरती कारवाई काय होणार किंवा कशा पद्धतीनं त्यांच्यावरती कारवाई करता येईल जेणेकरून पुढची जी काही शेतकरी मंडळी आहेत ती भरडली जाणार नाही?
बघा, जी संबंधित कंपनी आहे त्या संबंधित कंपनीनं कीटकनाशकांच्या अनुषंगानं जे काही कृती केली असेल त्याला आपण ऑलरेडी त्यांना कारणे दाखवा नोटीस दिलेली होती, संबंधित इन्स्पेक्टरने दिली होती आणि त्या अनुषंगाने त्यांचं उत्तरही आलेलं आहे. त्यानंतर त्याच्या पुढची जी काही अनुषंगिक कारवाई आहे इन्सेक्टिसाइड ऍक्टनुसार त्यांच्या विरुद्ध प्रॉसिक्युशन असेल तर ते सगळी जी कारवाई आहे ती इन्स्पेक्टर मार्फत कृषी विभागामार्फत 100% केली जाईल आणि त्या अनुषंगाने विभाग त्याचा पाठपुरावा करेल.
दरम्यान या सगळ्या गोष्टींबद्दल ज्या शेतकऱ्यांनी हे दुःख अनुभवलंय, दुःख उपभोगलंय, ते शेतकरी आपल्यासोबत आहेत आणि या शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेऊया. एकंदरीत किती दिवसाचा प्लॉट होता आणि काय कंपनीनं तुमच्याशी अग्रीमेंट केलं होतं आणि त्यानंतर आता ही परिस्थिती आली की तुम्हाला तालुका कृषी विभागाकडे धावपळ करावी लागते.
काय झालं साहेब, आम्ही ही प्लॉट त्यांनी आम्ही दाखवला मला 15 टन काकडी निघाल आम्ही हा आणि औषधं आमची वापरा, डॉक्टर आमचे असतील आणि फक्त तुम्ही काय करायचं, उत्पादन काढायचं आणि तो आम्हाला 40 रुपये किलोने भावाने आम्ही भावाने आम्हाला द्यायचं, असं आम्हाला त्यांनी ठरवलं.
एकरी.
त्याच्यानंतर काय झालं, त्यांनी आम्हाला एक महिन्यापर्यंत पूर्ण औषधी दिली. प्लॉट चालू झाला एक महिन्याना, 1.5 महिन्यापर्यंत त्यांचे प्लॉट चालला, 45 दिवसात 50 दिवसापर्यंत प्लॉट चालला. 50 दिवसापर्यंत त्यांनी एका शेतकऱ्याचे 80-85 हजार रुपयाचं बिल केलं. आम्ही त्यांना 2-2 3 2-2 2.5-2.5 टन जो जो माल निघाला तो पूर्ण त्यांना घातला. त्यांनी 100 ग्रामची काकडी एक 40 रुपये किलो अशी आम्हाला हमी दिली होती. परंतु त्यांनी काय केलं, ती काकडी 5 रुपये किलोने घेतली.
अच्छा.
आणि अवघी 15 ग्रामची एका किलोमध्ये साधारण ही साईजची म्हणजे साधारण 400 काकडी एका किलोमध्ये बसती, अशी काकडी त्यांनी आमच्याकडून 40 रुपये किलोने घेतली.
अच्छा.
आणि त्यात पूर्ण आम्ही फसलो. आणि त्यांनी दिलेले हे एक्सपायर औषधं, त्या एक्सपायर औषधाने आमचे प्लॉट अचानक बसून गेले आणि त्यात कुठल्याही प्रकारचं कोणत्याही शेतकऱ्याला पैसे त्यांनी दिले नाही आणि जो माल घेऊन गेले ते घेऊन गेले. एकदम आम्हाला बळीचा बकरा असं बनवलं आणि एकदम शेतकऱ्याला फसून, 5-7 शेतकऱ्याला फसून आणि एक रुपयाही त्यांनी आम्हाला प्रॉफिट मध्ये दिला नाही. आमच्यावरच आणखी कर्ज हे दाखवता, आम्हाला धमकी देता, आमच्याकडूनच वसुली करू असं बोलता. या पद्धतीने आम्हाला फसवलं. त्यामुळे आम्ही सरांकडे तक्रार केली आणि सरांनी यथोच्च प्रकारे आम्हाला मदत केली आणि आतापर्यंत पण सरांनी बिलकुल मदत करून आणि आमच्या एकदम सहयोग करून आणि इथं पाहणीला साहेब आले.
मित्रांनो, प्रश्न आहे गावखेड्याकडे लुटायला निघालेल्या या कंपन्यांवरती कृषी विभाग असेल किंवा महाराष्ट्र सरकार असेल यांची या ठिकाणी या कंपन्यांची, ज्या बोगस कंपन्या गावाकडे निघालेल्या आहेत या कंपन्यांचा बंदोबस्त होणार का? आणि अशा पद्धतीनं करार पद्धतीनं शेतकऱ्यांना आमिष दाखवून वेगवेगळ्या पद्धतीनं, जसं आत्ताच सांगितलं, एका काकडीला वजनाची क्षमता असते आणि 400 जर काकडी एका किलोमध्ये बसत असेल तर त्या शेतकऱ्याचं नुकसान किती होणार? अशा कंपन्यांना सरकारकडून आळा घातला जाणार का आणि बाधित शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती कृषी विभागाकडून कारवाई होणार का? संबंधित कंपन्यांवर गुन्हा दाखल होणार का? हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आपण शेतकरी बांधव जर अशा पद्धतीनं करार पद्धत करत असाल तर कृषी विभागाच्या सजग अधिकाऱ्यांकडून या करार करण्यापूर्वीचा महत्त्वाचा सल्ला घेणं योग्यच आहे.